नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये राशीचक्रातल्या दहाव्या म्हणजे मकर राशीच्या ऑक्टोबर दोन हजार चोवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची आपण घेत आहोत माहिती. हे राशी भविष्य नेहमीप्रमाणे आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्मराशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत ते अवश्य तपासून घ्या. त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचा अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवायचंच आहे. परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित अनुभवायला मिळतात आणि त्यामुळेच आपण महिन्याचं नियोजन करू शकता. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायची आहे शुभ आणि अशुभ दिवस, तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय, त्यामुळे अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग ऑक्टोबर महिना काय सांगतोय आपल्या मकर राशीसाठी घेऊया जाणून. या महिन्यात शनी ग्रह वक्री असणार आहे, तर गुरुग्रह एकशे एकोणीस दिवसांसाठी नऊ ऑक्टोबरपासून वक्री होतो आहे. सध्या गुरुग्रह पंचम स्थानातून गोचर भ्रमण करतोय, त्याचं शुभ फळ मिळत आहेच, परंतु वक्री झाल्यामुळे चतुर्थ स्थानाचं म्हणजे सुखस्थानाचं सुद्धा शुभ फळ मिळण्याचा हा कालखंड आपल्या राशीसाठी असणार आहे. त्यामुळे गुरुग्रहाची शुभ फळं देण्याची जी नैसर्गिक प्रवृत्ती आहे ती अजून चांगली प्रबळ होताना दिसेल. याचा सगळ्यात मोठा जो लाभ आहे तो लाभ जी मंडळी घराच्या शोधात आहेत किंवा जुन्या घराच्या विक्री संदर्भात अडचणीमध्ये आहेत त्यांना या चिंतेतून बाहेर येण्याचा पडण्याचा मार्ग यामध्ये आपण जर जोरकस प्रयत्न केले तर अवश्य सापडेल आणि चिंतामुक्त व्हाल. कुंडलीचं चतुर्थ स्थान हे सुख, समृद्धी, निद्रा, आराम, घर, वाहन याचं कारक स्थान म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे साहजिकच या गोष्टींचा लाभ पदरात पडायला वक्री गुरुमुळे मदत होणार आहे या महिन्यापासून. नवीन घेतलेल्या घरामध्ये गृहप्रवेश करण्यासाठी नवीन घर, शेतजमीन, बांधकामाची जमीन, सोनं, दागदागिने यामध्ये गुंतवणूक करण्याचा जर विचार करत असाल तर त्यासाठी हा महिना उत्तम राहील. नवीन वाहन आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी सुद्धा आपण करू शकता. हा ऑक्टोबर महिना त्यासाठी आपल्याला उत्तम प्रतिसाद देणारा असणार आहे. तसेच या गुरुग्रहाची शुभदृष्टी कुंडलीच्या भाग्य, लाभ आणि व्यक्तिमत्व दाखवणाऱ्या प्रथम स्थानावर पडत असल्यामुळे आपल्या कार्यकर्तृत्वाला भाग्याची साथ सुद्धा उत्तम मिळताना दिसेल. साहजिकच या काळामध्ये घेतलेले निर्णय आणि सुरू केलेलं कार्य हे भविष्यामध्ये भरघोस सफलता देणारं राहणार आहे. तसेच आपल्या कार्याचा गुणगौरव सुद्धा या काळामध्ये होईल आणि समाजातील आपलं मानाचं स्थान निर्माण व्हायला मदत होईल. आपले जवळचे सहकारी, मित्रपरिवार यांचे सुद्धा आपल्या कार्याला उत्तम प्रकारे साथ मिळण्याचा योग आहे. शनी साडेसातीच्या या काळामध्ये ऑक्टोबर महिन्यातील हे ग्रहयोग निश्चितच आपल्याला एका नवीन उत्कर्षाच्या मार्गावर जायला मदतगार ठरणार आहे, यात शंकाच नाही.
तसेच साडेसातीचा काळ आपल्याला व्यवहारातील बऱ्याच चांगल्या वाईट गोष्टी शिकवत असतो आणि त्यातून आलेल्या व्यवहारातील आणि नात्यातला शहाणपण आपल्याला खऱ्या अर्थाने आयुष्याची दिशा दाखवत असतो आणि ते काम एव्हाना सुरू झालेलं असेलच आपल्या आयुष्यात. त्यामुळे जीवनाला चांगल्या अर्थाने कलाटणी देणारा हा कालखंड राहणार आहे, त्याकडे अवश्य लक्ष द्यायचं आहे. आर्थिक स्रोत वाढवण्यासाठी आणि आर्थिक स्थिरता देण्यासाठी हा कालखंड शुभ राहील. त्यामुळे काही नवीन कार्याची, नवीन व्यवसायाची सुरुवात करणार असल्यास अवश्य आपण निर्णय घेऊ शकता. तसेच ज्यांना नोकरीमध्ये बदल करायचा आहे त्यांनी नोकरी बदलाचा निर्णय या काळात घ्यायला हरकत नाही, अर्थात योग्य माहिती आणि विचार विमर्श करून. महिन्याच्या सुरुवातीच्या पंधरवड्यात शुक्र आणि बुध या ग्रहांची साथ अनुक्रमे कर्म आणि भाग्यस्थानातून आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे आर्थिक सक्षमता वाढवण्यासाठी उधारी आणि उसनवारी जर काही असेल तर त्यांच्या वसुलीसाठी प्रयत्न केल्यास बऱ्यापैकी लाभ मिळेल. तर योग्य ठिकाणी सल्ला घेऊन गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलता दर्शवत आहे. हा महिना खर्चाचा सुद्धा राहणार आहे हा, परंतु जेवढ्याचा खर्च होणार आहे त्यापेक्षा उत्पन्नाचं प्रमाण मात्र थोडं जास्त राहील. त्यामुळे साहजिकच पैशाची आणि आर्थिक गोष्टीची चिंता तेवढी राहणार नाही. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यामध्ये मंगळ आणि रवी हे दोन्ही ग्रह नीच राशीमध्ये पदार्पण करतायत. त्यामुळे आरोग्य आणि आर्थिक खर्च यावर नाही म्हटलं तरी जरा अधिक लक्ष देणं चांगलं राहील, म्हणजे वायफळ खर्च अंगावर पडणार नाही. तसेच आपल्या वडिलांच्या आरोग्यावरती आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे. आपल्या पितृक संपत्तीच्या संदर्भामध्ये असलेली काही कागदपत्र असतील, सरकारी दस्तावेज असतील, या संदर्भामध्ये योग्य ती पूर्तता अवश्य करून घ्या, जे उत्तम राहील. कोणीतरी नवीनच दावेदार अशा ठिकाणी म्हणजे पितृक संपत्तीच्या ठिकाणी आपला दावा सादर करणार नाही याकडे मात्र थोडं डोळ्यात तेल घालून लक्ष द्यायचं आहे. आणि म्हणूनच अशा पितृक संपत्तीच्या संदर्भामध्ये सावधानता बाळगणं आणि योग्य वेळेला ॲक्शन घेणं गरजेचं राहील. या दुसऱ्या पंधरवड्यामध्ये उधारी उसनवारी टाळलेली बरी राहील, देऊ नका कोणाला, कारण नसताना कर्ज काढणं सुद्धा या कालखंडात सांभाळायचं आहे. क्रेडिट कार्डचा चुकीचा वापर सुद्धा शक्यतो करू नका. मंगळ आणि रवीचे अशुभ राशीतून भ्रमण होत असलं तरी हे दोन्ही ग्रह केंद्रस्थानामध्ये येणार आहेत, त्यामुळे त्यांचे अशुभ फळ हे तितकंसं असणार नाही, काहीसं कमी राहील. कुंडलीमध्ये एखादा ग्रह नीच राशीत असून सुद्धा जेव्हा तो केंद्रस्थानामध्ये येतो तेव्हा तो शुभ फळ देण्याचं सुद्धा काम करतो, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच कर्क या नीच राशीत परंतु केंद्रस्थानात मंगळ ग्रहाचं गोचर भ्रमण महालक्ष्मी राजयोग तयार करतो आहे. आपल्याबरोबर काम करणारे लोक सुद्धा आपल्या प्रगतीच्या दृष्टीने आपल्याला सगळ्या बाजूने मदत करताना दिसत आहेत. सरकारी कामं पहिल्या पंधरवड्यात जरा उरकून घेतलेली बरी राहतील. काही महत्त्वाची सरकारी कामं मिळवायची असल्यास पहिला पंधरवडा अवश्य लक्षात घ्यायला आणि त्या आपल्या नियोजनामध्ये ठेवायला हरकत नाही.
व कार्याच्या पूर्ततेसाठी म्हणूनच आपल्याला जोर लावायचा आहे. तरीही बुध, रवी, शुक्र या तिन्ही ग्रहांचं गोचर भ्रमण भाग्य, कर्म आणि लाभस्थानातून या महिन्यात सुरू राहत असल्यामुळे आर्थिक आणि व्यावसायिक कामं व्यवस्थित नियोजनबद्ध पद्धतीने केल्यास योग्य दिशेने पुढे सरकतील आणि याचा लाभ नोकरदार मंडळींना सुद्धा मिळताना दिसेल. नियोजन, मार्गदर्शन घेणं, सल्ला घेणं, हे योग्य व्यक्तींकडून सल्ला घेणं ही यशाची त्रिसूत्री आपण सांभाळत असाल तर नोकरीत बदल करणं सुद्धा नोकरदार मंडळींना उत्तम प्रतिसाद देणारं राहील. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांची साथ मिळण्याचे योग आहेत, त्याचा अवश्य उपयोग करून आपण घेऊ शकता. दाम्पत्य जीवनामध्ये आनंदाचे क्षण अनुभवायला मिळतील. ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी या महिन्यात अवश्य त्या दृष्टीने विचार करू शकता. तर विवाह योग सुद्धा विवाह इच्छुक मंडळींना साथ देणार आहे. विद्यार्थी वर्गाला वक्री गुरु ग्रहाची साथ मिळत राहील. कॅम्पस इंटरव्ह्यू, सिलेक्शन यासाठी अनुकूल ग्रहयोग आहेत, अवश्य लाभ घ्या. पूर्ण तयारी करून ठेवा, संधी मात्र सोडू नका. आपल्या आरोग्याचा विचार या महिन्यात करता सर्दी, खोकला, कफ, ताप, व्हायरल इन्फेक्शन, स्किन इन्फेक्शन थोडं जास्त सांभाळावं लागेल, त्याकडे अवश्य लक्ष द्या. म्हणजे अशाच प्रकारे आपल्याला आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तुविषयाचं सशुल्क मार्गदर्शन जर आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा काय आहे ती जाणून घ्यायची असल्यास सतत अपयश काय येत आहे आणि यशाचा नक्की कोणता मार्ग आहे, त्याचप्रमाणे वास्तूला शास्त्राप्रमाणे कसं बसवायचं यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबर व्हॉट्सअपवर मेसेज करून कशा प्रकारे दिली जाते माहिती आधी घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपण सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहेच. ह्या महिन्यातल्या शेअर मार्केटचा आपण जर विचार केला तर pharma, infra, F M C G, I T, chemical, engineering हे सेक्टर आपल्या राशीला फायद्याचे राहणार आहेत. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभ मिळवून देईल. फक्त उतावळेपणाने कुठलेही निर्णय घेऊ नका. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती, परिस्थिती आणि त्याचे मिळणारे आपल्याला परिणाम. आपण मासिक राशी भविष्य जेव्हा ऐकत असतो, माहिती करत असतो, तेव्हा चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. कारण चंद्र संपूर्ण महिन्यामध्ये सगळ्या बारा राशीतून आणि बारा घरातून गोचर भ्रमण करत असतो. असं भ्रमण जेव्हा राशीला सहावं, आठवं आणि बारावं असतं चंद्राचं, त्यावेळेला आपल्याला घ्यायची असते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची आणि आपण करत असलेल्या कार्याची आणि कार्यक्षेत्राची. या महिन्यामध्ये हे जे गोचर भ्रमण आहे चंद्राचं सहावं, आठवं आणि बारावं, ते ह्या महिन्यात आपल्या राशीला राहणार आहेत. त्या तारखा म्हणजे एक, नऊ, दहा, बावीस, तेवीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस. त्यामुळे या दिवशी कुठलेही महत्त्वाचे व्यवहार करताना सावध राहा, सावध पवित्रा ठेवा, संपूर्ण माहिती घेऊनच व्यवहार करा आणि आरोग्य सांभाळा. चंद्राचं शुभभ्रमण या महिन्यामध्ये आपल्या राशीसाठी असणार आहे दोन ते आठ, अकरा ते एकवीस, चोवीस पंचवीस आणि एकोणतीस ते एकतीस या तारखांना. त्यामुळे महत्त्वाच्या आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी करत असाल तर अवश्य या तारखांचा आपण वापर करू शकता. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक नेहमीच आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो, अवश्य ते व्हिडिओसुद्धा एकदा हाताळत जा, निश्चित आपल्याला मदत करते. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्याकरता देवीचा नवार्णव मंत्र ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे एक माळ अवश्य सुरू ठेवा. तर महालक्ष्मी अष्टक स्तोत्र आणि दुर्गा स्तोत्र यांचं पठण सुरू ठेवणं या महिन्यात उत्तम राहील. तर ही होती आपल्या मकर राशीची ऑक्टोबर महिन्याची संपूर्ण माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा आणि लाईक आणि शेअर करायला कृपया विसरू नका. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं त्याच्यामध्ये चैतन्य लहरी यामध्ये विविध प्रकारची स्तोत्र आणि मंत्र संकलित केलेले आहेत. हे भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाचा संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून आपण अवश्य ऑर्डर बुक करू शकता. त्यामध्ये तुमचा संपूर्ण पत्ता आणि पेमेंट केल्यानंतरचा स्क्रीनशॉट, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करावा. भारतात कुठेही असाल पुस्तक पाठवलं जाईल. याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, तर आपल्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासातल्या प्रगतीसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूमध्ये आपण ठेवू शकता असं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी यांची सुद्धा आपण आधी माहिती घ्यावी व्हॉट्सअप करून आणि त्यानंतर त्यामधली आपली अपॉइंटमेंट बुक करावी. तसेच मंडळी, यावेळेला आपल्या ज्योतिष कट्टाच्या टीमने अतिशय सुंदर असं हे धूपदीप प्रा पात्र पितळेचं आणि त्यामध्ये ह्या दोन तांब्याच्या वाट्या लावलेल्या आहेत. आपल्या वास्तूमध्ये रोज अग्नी प्रदर्शन करणं, अग्नी आपल्या संपूर्ण वास्तूला दाखवणं, एकामध्ये कापूर आणि त्यामध्ये एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये भिजवलेली शुद्ध तुपामध्ये कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने कुठल्याही शुभमंत्राचं पठण करत एका हाताने घंटा नाद करत आपण हा अग्नी प्रदर्शन करणं, अग्नी फिरवणं ह्याचा अतिशय सुंदर लाभ आपल्या वास्तूमध्ये होताना दिसतो. ते म्हणजे वास्तूतली चैतन्य ऊर्जा, शुभ ऊर्जा अधिक प्रमाणात प्रवाहित होते आणि वास्तूला एक सुंदर असा परिणाम प्राप्त होत असतो. आपल्याला सुद्धा हे धूपदीप पात्र मागवायचं असेल तर ह्याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा आपण व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊ शकता आणि भारतात कुठे असाल याची ऑर्डर बुक करू शकता. तर मंडळी, असा हा मकर राशीचा ऑक्टोबर महिन्यातला प्रवास आपल्या सगळ्यांना शुभ संकल्पाचा जावो, इच्छापूर्ततेचा जावो, ही जगदंबेच्या चरणी प्रार्थना. कळा विलोभा असावा. धन्यवाद.